राज्यात आज ढगाळ वातावरणामुळे सकाळी गारवा पसरला, तर दुपारी उकाड्यासोबत उन्हाचा चटकाही जाणवतोय. आज विदर्भातील पाच जिल्ह्यात हवामान विभागानं तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. शुक्रवारी विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरीनं हजेरी लावली. तर आज विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. तर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड तसंच जळगाव आणि अहमदनगरमध्ये ढगाळ हवामान राहील. उर्वरित राज्यात कोरड्या हवामानाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सध्या रब्बीतील पीक काढणी सुरू आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. उत्तर भारतात पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट, मुझफ्फराबाद आणि हिमाचल प्रदेशमध्ये अठरा ते वीस फेब्रुवारी तर उत्तराखंडमध्ये एकोणीस ते वीस फेब्रुवारी रोजी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.